एकावन्न kilo Shubham Pisal Ahilyanagar red costume,
मध्यंत मध्यंतरानंतर गुणफलक
Dheeraj Male Dhule blue costume. पहिलवान लगेच यायचं आतमध्ये.
लाल तीन निळा शून्य.
एकावन्न किलो.
कडोबा पचलोरे आणि धनाजी हरणे या मान्यवरांचं स्टेजवरती आगमन झालेलं आहे. भारतमाता कुस्ती केंद्राचे अर्जुन आवताडे वस्ताद यांना विनंती करतोय, कृपया आपण त्यांचा सन्मान करावा. कडोबा पसलोरे आणि धनाजी हरणे. टेकचंद वाणी वस्ताद यांच्या हस्ते हा सन्मान होतोय.
कोच कोच खाली बसा कोच, ओ कोच, कोच खाली बसा एक, बाकी सर्व बाजूला चला, बाजूला बाकीचे.
चालू कुस्तीनंतर Prem Bhoir Kalyan red costume, Adarsh Kamble Kolhapur blue costume तयार राहायचे.
ए तिथला उठ, उठा तिथले, एकच थांबा तिथं, बाकी चला बाजूला.
अमोल जाधव यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. नशीब पटेल आपल्याला विनंती, अमोल जाधव यांचा सत्कार करावा.
संपलेले.